उदय सामंत यांनी केलेल्या विधानावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वडेट्टीवारांनी सामंत यांच्या विधानाला अविचारी आणि दिशाभूल करणारे असे संबोधले आहे. त्यांनी सांगितले की सामंतांनी अशा प्रकारचे विधान करण्याऐवजी लोकांच्या समस्यांकडे लक्ष द्यायला हवे. वडेट्टीवारांनी यावेळी राज्य सरकारच्या धोरणांवर देखील टीका केली आणि सध्याच्या सरकारवर लोकहिताचा विसर पडल्याचा आरोप केला. सामंतांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना वडेट्टीवारांनी काँग्रेस पक्षाच्या लोकहितासाठीचा कटिबद्धपणा अधोरेखित केला.
आत्ताच तुमचे पालकमंत्री पदावरून मारामाऱ्या सुरू, मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदावरून सगळे आपसात मतभेद आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पुन्हा इतर पक्षातले लोक येणार म्हणून अशा प्रकारचं स्टेटमेंट करणं मला वाटतं की महायुतीमध्ये उदय सामंतांचं मत हे भारतीय जनता पक्षाची एकहाती सत्ता बनावी का, अशा प्रकारचं त्यांचं मनातील काही भावना मला या स्टेटमेंटवरून दिसत आहे.